के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
खडकलाट आडी सिद्धेश्वर कुमारेश्वर आपणावर मठाची यात्रा भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. पालखी मिरवणूक, आशीर्वचन व महाप्रसादास भक्तांचा प्रतिसाद. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाची वार्षिक यात्रा बुधवार तारीख एकोणीस व गुरुवार तारीख वीस रोजी मोठ्या भक्तिमय उपक्रमाने व मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. खडकलाट येथील आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे मठाधीश श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्यात बुधवारी मंदिरास रंगरंगोटी करण्यात आले. तर गुरुवार तारीख वीस रोजी सकाळी मंदिरात श्री शिवबसव महास्वामीजींच्या दिव्य सान्निध्यात मूर्तीस अभिषेक व पूजा करण्यात आली. तर सकाळी नऊ वाजता गावातील प्रमुख मार्गावरून पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकी दरम्यान गावात महिलांनी पालखीस पाणी घालून व ओवाळून आशीर्वाद घेतला. यानंतर पालखीचे मठात बारा वाजता आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे मठाधीश श्री शिवबसव महास्वामीजी, आडी सिद्धेश्वर मठ बिद्रोळीचे श्री सिद्धलिंग महास्वामीजी व आल्मप्रभू सिद्ध संस्थान मठ चिंचणीचे शिवप्रसाद देवरू यांच्या उपस्थितीत पालखीची आरती करून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी खडकलाट येथील आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे मठाधीश श्री शिवबसव महास्वामीजी म्हणाले की, खडकलाटसह परिसरातील सद्भक्तांच्या सहकार्याने या मठाचा कायापालट केला आहे व यापुढेही विकास होत राहील हा विश्वास आहे. या मठातील सिद्धेश्वर देवास जे भक्त दान देतील त्यांचे सिद्धेश्वर देव निश्चित कल्याण करेल असा विश्वास स्वामीजींनी दिला. यावेळी सिद्धेश्वर मठ बिद्रोळीचे श्री सिद्धलिंग महास्वामीजी व आल्मप्रभू मठ चिंचणीचे शिवप्रसाद देवरू यांनीही आशीर्वचनातून भाविकांना मार्गदर्शन केले. यानंतर दुपारी एक वाजता सिद्धेश्वर मठ बिद्रोळीचे श्री सिद्धलिंग महास्वामीजी व आल्मप्रभू सिद्ध संस्थान मठ चिंचणीचे शिवप्रसाद देवरू यांच्या हस्ते आयोजित महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. याचा सुमारे दोन हजार भाविकांनी लाभ घेतला. या यात्रेनिमित्त भक्तांनी देवाच्या दर्शनासाठी तसेच श्री शिवबसव स्वामीजी यांचा शुभाशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर मोठी गर्दी केली होती. तसेच यात्रेसाठी मोठ्या संख्येने महिलांनी अंबील घागरी आणल्या होत्या. याप्रसंगी मिथुन अंकली सर यांनी यात्रेसाठी रोख व इतर स्वरूपात देणगी दिलेल्या सर्व भाविकांचे येथील श्री आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठ यात्रा समितीतर्फे आभार मानले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ಶ್ರೀ ಗುರುಕುಮಾರ ಪರಶಿವಯೋಗಿಯ ನೂರೆಂಟು ನಾಮಗಳ ನನವರತಂ ರಾಗಮ್ಮಿಗೆ ಪಟಿಪಾತಂ ಗಾಗು ಅವಖಿಲಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿ ಮುಕ್ತಿಗಳಿಳೆಯೋ, ಸಿದ್ಧಿ ಮುಕ್ತಿಗಳಿಳೆಯೋ. ಶ್ರೀ ವಿರಾಟ್ಪುರಾದಿವಾಸಯತಿ ಕುಲೇಶ ಗುರುಕುಮಾರ ಭಾವಭೇದವರಿದ ಮಹಿತ ಚಿತ್ಪ್ರಕಾಶ ಗುರುಕುಮಾರ. ಶ್ರೀ ವಿರಾಟ್ಪುರಾದಿವಾಸಯತಿ ಕುಲೇಶ ಗುರುಕುಮಾರ ಭಾವಭೇದವರಿದ ಮಹಿತ ಚಿತ್ಪ್ರಕಾಶ ಗುರುಕುಮಾರ. ಲಿಂಗ ಸಂಗಮದನ ಮದ ವಿಭಂಗ ತುಂಗ ಗುರುಕುಮಾರ ಮಂಗಲಾಂಗ ಜಂಗಮಾಧಿನಾಥ ವರದ ಗುರುಕುಮಾರ ಯೋಗಶೀಲ ಭಕ್ತ ಪಾಲ ವಿರತಿಲೋಲ ಗುರುಕುಮಾರ. ರಾಗರಹಿತ ಸುಕೃತ ಚರಿತ ಸುಗುಣ ಭರಿತ ಗುರುಕುಮಾರ. ಶ್ರೀ ಗುರುಕುಮಾರೇಶ, ಶ್ರೀ ಗುರುಕುಮಾರೇಶ. ನಿನ್ನ ಪಾಲಿನನ್ನ ಅತಿಥಿ ಗುಣಿಸಿ ತಣಿದೆ ಗುರುಕುಮಾರ. ಮನ್ನಣೆಯನು ಪಡೆದೆ ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ನೀನು ಗುರುಕುಮಾರ. ಗಳಿಸಿದೆಲ್ಲ ಹಣವ ತಾಯಿಗೊಲಿದು ಕೊಟ್ಟೆ ಗುರುಕುಮಾರ. ಸಲಹಿದೊಂದು ಋಣಕ್ಕೆ ಸಲ್ಲಿತೆಂದು ಪೇಳ್ದೆ ಗುರುಕುಮಾರ ಮಗನ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.